नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी गणित भाग एक चं सहावं प्रकरण ज्याचं नाव आहे सांख्यिकी आणि त्यामधला सराव संच सहा पॉईंट चार मित्रांनो आज आपल्याला बघायचं आहे. तर सराव संच सहा पॉईंट चार मध्ये आपल्याला आयतालेख कसा काढायचा यावर चर्चा करायची. खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो आणि हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला चार मार्कांना येत असतो. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जर जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप जॉईन करा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता प्रश्न क्रमांक आहे पहिला, पुढील सामग्रीचा आयतालेख काढा. तर आयतालेख काढताना बघा मित्रांनो काय दिलंय, विद्यार्थ्यांची उंची दिली आणि विद्यार्थ्यांची संख्या. तर इथं दोन अक्ष, पहिला एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस, म्हणजे हा झाला एक्स अक्ष आडवा आणि उभा जो आहे तो वाय अक्ष. एवढं एकदाच लिहून काढायचं. ते लिहिल्यानंतर आता ही जी काही तुमचे वर्ग दिलेले असतात ते वर्ग खाली लिहायचे बरं का. इथं एक बाण करायचा, इथं एक बाण, इथं शून्य, हे वर्ग खाली लिहायच्यात. आता इथं जर आपण बघितलं तर इथं पाच पाच सेमीचा फरक आहे, म्हणजे विद्यार्थ्यांची उंची दिले पण कशी दिले, एकशे पस्तीस ते एकशे चाळीस सेमी, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस, पण इथं डायरेक्ट एकशे पस्तीस पासून सुरू झालेले आहे. मग शून्यानंतर इथं डायरेक्ट एकशे पस्तीस घेतलं तर बघा, जर आपण म्हटलं हा समजा हे आपल्याकडे समजा या ठिकाणी हे जे अंतर आहे ते जवळपास पाच पाच सेमीचं आहे, समजा एक एक सेमीचं अंतर आहे. इथं जर एकशे पस्तीस घेतलं तुम्ही, नंतर एकशे चाळीस घेतलं तर काय होईल, हे एवढंसं अंतर शून्य ते एकशे पस्तीस येऊ शकतं का? तर हे पाच दहा सेमीचं किंवा पाच सेमीचं अंतर असू शकतं किंवा पाच पाचचं अंतर असू शकतं, पण हे अंतर पाचचं दिसतंय एकशे पस्तीस ते एकशे चाळीस ठीक आहे, पण शून्य ते एकशे पस्तीस पाचचं दिसतंय का नाही? तर त्यासाठी इथे एक आपल्याला काय करावं लागतं, एक क्रँक मार्क अशा प्रकारचा एक मार्क करावा लागतं. म्हणजे याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, याचा अर्थ काय की बाबा शून्यापासून अलीकडे ते पूर्ण कंटिन्यू झालेलं असं असं आपण समजू शकतो. आणि मग इथं आपण लिहू शकतो एकशे पस्तीस, मग इथं एकशे चाळीस घ्या, इथं एकशे पंचेचाळीस घ्या, त्याच्यानंतर एकशे पन्नास घ्या, मग एकशे पंचावन्न घ्या, ठीक आहे, आणि मग एकशे साठ वगैरे आपण घेऊ शकतो, एकशे साठ घ्या. हे सगळं काय बाबा, ही जी सगळी आहे ती विद्यार्थ्यांची उंची. आणि मग इथं लिहायचं बाबा ही काय बाबा विद्यार्थ्यांची उंची, विद्यार्थ्यांची उंची, विद्यार्थ्यांची उंची सेमीमध्ये उंची, आणि ही उंची कशी आहे बाबा सेमीमध्ये, सेंटीमीटर, सेमी कंसात लिहा, ही उंची आहे सेमीमध्ये, झालं ही उंची सेंटीमीटरमध्ये. आता त्याच्यानंतर मग आता ही तर काय बाबा विद्यार्थी संख्या, आता ही चाराच्या पाड्यात ते दिसतात, तुम्ही एक सेमी बरोबर चार विद्यार्थी वगैरे असं जरी घेतलं तरी चालेल बाबा. बघा असं असं आपण या ठिकाणी घेऊ, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, सोळा पर्यंतचे, ठीक आहे, काय हरकत नाही. आणि मग इथं वाटलंच तर लिहू आपण काय विद्यार्थी संख्या, ही काय बाबा तुमची विद्यार्थी संख्या, इथं लिहिता येईल विद्यार्थी संख्या, ओके, विद्यार्थी संख्या या ठिकाणी आपण लिहू शकतो अशा प्रकारे. ओके, झालं. आता या याचबरोबर प्रमाण लिहिणं खूप महत्वाचं आहे. प्रमाण प्रमाण दोन अक्षावर आहे, एक आहे एक्स अक्षावर आणि दुसरं वाय अक्षावर एक प्रमाण आहे अक्षावर. आणि हे प्रमाण काय बाबा की एक सेमी बरोबर एक सेमी बरोबर आणि इथे पण एक सेमी बरोबर. आता इथे एक सेमी म्हणजे आपण काय घेतलंय, पाच पाचचा फरक घेतलाय. एक सेमी म्हणजे पाच सेमी असं आपण या ठिकाणी प्रमाण घेतलेलं आहे एक्स अक्षावर. आणि वाय अक्षावर एक सेमी म्हणजे चार चार विद्यार्थी आहे. मग एक सेमी म्हणजे चार विद्यार्थी या ठिकाणी असं आपण पकडू शकतो, चार विद्यार्थी. आता ही माहिती आयतालेखाने दाखवू आपण, बघा कशी. पहिली गोष्ट एकशे पस्तीस ते एकशे चाळीस उंची असणारे चार विद्यार्थी. मग एकशे पस्तीस ते एकशे चाळीसला हे चार आहेत, तिथपर्यंत आपण असा एक स्तंभ काढला. आता आयतालेख म्हणजे याला जोडूनच जायचंय पुढं. त्याच्यानंतर एकशे चाळीस ते पंचेचाळीस मध्ये बारा आहे, बारा विद्यार्थी, मग बारा पर्यंत हे न्यायचं, बारा विद्यार्थी. त्याच्यानंतर सोळा आहे, एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास पर्यंत सोळा, मग सोळा पर्यंत गाडी न्यायची, सोळा विद्यार्थी. त्यानंतर आठ आहे, एकशे पन्नास ते पंचावन्न पर्यंत आठ आहे, मग आठ जो आहे ना आठ इथं असा हे झालं. तर अशा प्रकारे आपला हा आयतालेख तयार झालेला आहे. तर एकदम सोपा आहे मित्रांनो, जास्त काही अवघड नाहीये. अशा प्रकारे आपण आयतालेख काढू शकतो आणि हे मार्क हातातले आहेत, हे मार्क अजिबात सोडायचे नाहीयेत. आता माझ्या थोडीशी ज्या काही रेषा ज्या मारल्या त्या थोड्याशा वाकड्या तिकडे आल्या असतील, सरळ नसतील आल्या, कारण माझ्याकडे पट्टी वगैरे नाहीये त्याच्यामुळे, पण तुम्ही व्यवस्थित काढा, आलेख कागद घेऊन काढा. पुढचा प्रश्न बघा, सेम असाच आहे, याच्यामध्ये काय फरक नाहीये, फक्त त्याच्यात थोडासा फरक कदाचित असू शकतो. बघा इथे इथे काय फरक आहे माहिती आहे का? इथे एक फरक आहे की इथं वर्ग जे आहे ते सलग नाहीयेत. एक लक्षात घ्यायची, ज्यावेळेस आपण आयतालेख काढतो त्यावेळेस वर्ग जर का सलग नसतील तर ते सलग करायचे. इथं एकरी उत्पन्न दिले क्विंटलमध्ये आणि शेतकऱ्यांची संख्या. आता हे उत्पन्न दोन ते तीन नंतर डायरेक्ट चार ते पाच आहेत, दोन ते तीन नंतर तीन ते चार वगैरे अशा प्रकारे दिले नाही, दोन ते तीन नंतर डायरेक्ट चार ते पाच दिले. वर्ग सलग नसेल तर सलग करायचे. मग ते सलग कसे करायचे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंय. सलग करण्यासाठी पहिली जी वर्ग मर्यादा आहे त्याच्यातून अर्धा कमी करायचा, अर्धा पॉईंट, आणि दुसऱ्यात अर्धा पॉईंट वाढवायचा आहे. या दोनातून अर्धा पॉईंट कमी केला की एक पॉईंट पाच येतील आणि एक पॉईंट पाच ते हे तीन पॉईंट पाच होतील, याच्यात अर्धा पॉईंट वाढवायचा. परत चारातून अर्धा पॉईंट कमी केला तर तीन पॉईंट पाच झालं आणि पाचात अर्धा पॉईंट वाढवला की पाच पॉईंट पाच झालं. मग पुढे एक ट्रिक आहे, हे पाच पॉईंट पाच इथं उचलून लिहा आणि नंतर इथं शेवटी सात आहे, मग सात पॉईंट पाच करा. मग हे सात पॉईंट पाच उचलून इथं लिहा आणि इथं पुढे नऊ आहेत म्हणून नऊ पॉईंट पाच लिहा. ओके, नंतर ह्या नऊ पॉईंट पाचला उचलून इथं लिहा आणि त्याच्यानंतर हे अकरा आहे, मग इथं लिहा अकरा पॉईंट पाच झालं. तर अशा प्रकारे हे सगळे कॅल्क्युलेशन आपण करू शकतो. आता या सगळ्या सलग वर्ग आहेत ते इथं मांडायचे आपण, बरोबर. मग त्यासाठी आपला इथं आपल्याकडे असतो झिरो, झिरो नंतर मग समजा आपण असा घेतलाय क्रँक मार्क एक तर घ्या, झिरो नंतर बघा या ठिकाणी या सगळ्या गोष्टी इथं आपण अशा मांडूयात व्यवस्थित. ओके, येस, बघा झिरो नंतर काय बाबा माझ्याकडे एक पॉईंट पाच आहे, एक पॉईंट पाच, तीन पॉईंट पाच, पाच पॉईंट पाच, सात पॉईंट पाच, नऊ पॉईंट पाच बस, आणि त्याच्यानंतर अकरा पॉईंट पाच. ठीक आहे. आणि हे सगळं काय बाबा, ही जी आहे एकरी उत्पन्न आहे, उत्पन्न आहे, एकरी उत्पन्न, एकरी उत्पन्न आपण म्हणू, एकरी उत्पन्न क्विंटलमध्ये उत्पन्न, आणि इथं वाटलंच तर लिहा क्विंटल, क्विंटल जे काय आहे ते या ठिकाणी डिटेलमध्ये आपण लिहून टाकायचं, एकरी उत्पन्न क्विंटलमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की शेतकऱ्यांची संख्या जी दिलेली आहे ती आपल्याला दिले जवळपास इथं वीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न वगैरे दिसते. दहा दहाचा फरक आपण या ठिकाणी घेऊ शकतो बरं का, दहा दहाच्या फरकाने घेऊया, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास आणि साठ असं घ्या. ओके, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास आणि साठ हे काय बाबा शेतकऱ्यांची संख्या. आणि मग तसं इथं लिहायचं शेतकऱ्यांची संख्या, शेतकऱ्यांची संख्या, शेतकऱ्यांची संख्या, संख्या आपण या ठिकाणी इथं असं लिहू शकतो. हे सगळं डिटेल लिहिणं खूप गरजेचं आहे, नुसतंच आयतालेख काढायचं नाही, या सगळ्या गोष्टी डिटेल लिहायच्यात. आणि इथं आपला असतो एक्स अक्ष आणि इथं आपला असतो वाय अक्ष, असं आपण या ठिकाणी लिहूयात. आणि प्रमाण, आता परत प्रमाण लिहिणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, हे नाही लिहिलं तर एखादा मार्क जाऊ शकतो आपला. प्रमाण एक्स अक्षावरती काय आहे बाबा, एक्स अक्षावर एक सेमी बरोबर आपण काय घेतलंय, बरोबर, एक्स अक्षावर एक सेमी बरोबर काय घेतलं, आणि वाय अक्षावर एक सेमी बरोबर आपण या ठिकाणी काय घेतलंय ते आपल्याला या ठिकाणी लिहायचंय. एक्स अक्षावर एक सेमी बरोबर आपण काय घेतलं, एक्स अक्षावर एक सेमी बरोबर बघा तीनातून एक गेले दोन, पाचातून तीन गेले दोन, दोन दोन आहेत ना, मग दोन दोन क्विंटल आपण या ठिकाणी म्हणू शकतो, दोन क्विंटल, एक सेमी म्हणजे दोन क्विंटल आपण या ठिकाणी म्हणू शकतो, बरोबर. हे झालं एक्स अक्षावर. आणि वाय अक्षावर काय बाबा, एक सेमी म्हणजे दहा दहाचा फरक आहे, दहा शेतकरी, दहा शेतकरी. ओके, झालं हे. आता आपण हा आलेख काढूयात. ठीक आहे, आयतालेख. पहिला एक पॉईंट पाच ते तीन पॉईंट पाच ला तीस आहेत शेतकरी, म्हणजे तीसला आपण एक पॉईंट पाच ते तीन पॉईंट पाच तीस पर्यंत हा स्तंभ आपण काढून घेऊया. आता याला जोडून तीन पॉईंट पाच ते पाच पॉईंट पाच ला पन्नास आहे, मग इथं पन्नास पर्यंत याला आपण पुढे वाढवू शकतो अशा प्रकारे. झालं. त्याच्यानंतर पाच पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच ला पंचावन्न, पंचावन्न म्हणजे पन्नास आणि साठच्या मध्ये पकडा. ओके, आलेख कागदावर व्यवस्थित काढता येतं अजून. त्याच्यानंतर सात पॉईंट पाच ते नऊ पॉईंट पाच ला चाळीस आहे, मग इथं चाळीस आहे, चाळीसला जोडून काढू. त्याच्यानंतर नऊ पॉईंट पाच ते अकरा पॉईंट पाच ला वीस आहे, मग ह्या वीसच्या लाईनीमध्ये इथं आपल्याकडे असं आलं पाहिजे. झालं, एकदम सिंपल मित्रांनो. हे मार्क खूप हातातले आहेत, त्यामुळे आयतालेख काढचा काढायचा हे सर्वांना आलं पाहिजे. आणि जवळपास चार पाच वेळा या प्रकारचा प्रश्न विचारलाय, त्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे हे सगळं. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपण बघू. दुसरा झाला, आता तिसरा प्रश्न बघू. तिसरा प्रश्न काय आपल्याला डायरेक्ट काढायचा, सोपा प्रश्न आहे. तिसऱ्या प्रश्नात काय एवढं टेन्शन नाहीये. बघा तिसरा प्रश्न या ठिकाणी बघा स्क्रीनवरती आपल्या.
येस, तर या प्रश्नात बघा थोडंसं एकदम आकृती थोडीशी जरा हे करू आपण, ठीक आहे. याच्यात जर आपण बघितलं तर याच्यात काय दिलं बाबा, ही गुंतवणूक दिली हजार रुपये आणि कुटुंबांची संख्या या ठिकाणी आपल्याला दिसते. ठीक आहे, आता ही गुंतवणूक आहे. आता इथं आपला झाला एक्स अक्ष, ठीक आहे, हा झाला आपला एक्स अक्ष, त्याच्यानंतर हा आपला झाला वाय अक्ष, ठीक आहे, वाय अक्ष हे आपल्याला माहिती आहे. तर हे वर्ग जे आहे ते आपल्याला इथं खाली दाखवायचे, तिथे शून्य घ्या, दहा ते पंधरा, पंधरा ते वीस वगैरे दिसते. मग इथून असं आपण क्रँक मार्क काढून दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, जवळपास पस्तीस पर्यंत बघा, दहा ते पंधरा बघा, दहा पन दहा ते पंधरा, पंधरा ते वीस, एक दोन ती, दहा ते पंधरा, पंधरा ते बघा दहा पंधरा, त्याच्यानंतर वीस, पंचवीस, तीस, पस्तीस आणि चाळीस पर्यंत साधारणतः आहे, पस्तीस पर्यंतचे. ठीक आहे, हे सगळे काय आहेत बाबा, गुंतवणूक आहेत. ही सगळी काय बाबा गुंतवणूक आहे. मग इथं लिहू आपण गुंतवणूक. आणि ही गुंतवणूक कशी आहे बाबा, ही जी गुंतवणूक आहे ती हजार रुपये मध्ये आहे. हजार रुपये गुंतवणूक जी आहे ती हजार रुपये मध्ये आहे, ते या ठिकाणी लिहायचं आहे. यानंतर आपल्याला ही जी कुटुंबाची संख्या वारंवारता दिली ती या ठिकाणी इथं आपल्याला लिहायची असते. ही वारंवारता जवळपास तीस, पन्नास, साठ म्हणजे दहा दहाच्या फरकाने आपण करू, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर. ओके, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ आणि सत्तर झालं. मग इथं लिहायचं कुटुंबांची संख्या. मग इथं आपण लिहू बाबा ही काय बाबा कुटुंबांची संख्या, कुटुंबांची संख्या. ठीक आहे, झालं. आता कुटुंबांची संख्या लिहिली की त्यानंतर मग आता आपण स्तंभ काढायला रिकामे, पण अगोदर प्रमाण लिहून घ्यायचं आणि मग काय करायचं ते करा. प्रमाण दोन असतं, एक आहे एक्स अक्षावर एक प्रमाण असतं, बरोबर, एक्स अक्षावर, आणि दुसरं असतं वाय अक्षावर. आणि हे प्रमाण कसं असतं, एक सेमी बरोबर काय बाबा, एक सेमी एक्स अक्षावर काय आहे आणि एक सेमी म्हणजे वाय अक्षावर आपण काय घेतलंय ते आपल्याला लिहायचं आहे. एक्स अक्षावर एक सेमी म्हणजे काय बाबा, गुंतवणूक हजार रुपये, म्हणजे एक एक सेमी म्हणजे किती हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार असं पकडा, म्हणजे बरोबर पाच हजार आहे. पाच हजार, एक सेमी म्हणजे पाच हजार पकडा, पाच हजार रुपये पकडा. आणि वाय अक्षावर एक सेमी म्हणजे दहा आपण कुटुंब पकडू, दहा कुटुंबे. ओके, झालं. आता याचा आलेख काढू. पहिली गोष्ट दहा ते पंधरा साठी तीस आहे, मग तीस पर्यंत आपल्याला आयतालेख काढायचा झालं. त्याच्यानंतर किती पन्नास आहे, पंधरा ते वीस साठी पन्नास आहे, मग थोडीशी गाडी आपली वर न्या. त्याच्यानंतर आपल्याकडं साठ आहेत, पंचवीस ते तीस साठी आपल्याकडे साठ, सॉरी वीस ते पंचवीस साठी साठ आहेत, पंचवीस ते तीस साठी पंचावन्न आहेत, मग सहा पन्नास आणि साठच्या मध्ये थोडंसं पंचावन्न.
त्याच्यानंतर आहे तीस ते पस्तीस साठी परत पंचावन्न आहे, पंचावन्नचे मग त्याला जोडून आपली गाडी अशी आली पाहिजे. झालं, म्हणजे जास्त काय टेन्शनचं काम नाहीये, आलेख काढायचा आहे. फक्त काळजी काय घ्यायची की हे सगळ्या गोष्टी एक्स अक्ष वाय अक्ष यावरती ज्या काही गोष्टी आपण घेऊ, प्रमाण जे घेऊ ते व्यवस्थित लिहिलं पाहिजे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघू. म्हणजे याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकता किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही ही आकृती काढून घेऊ शकता. शेवटचा प्रश्न यामधला आहे, चारच प्रश्न यामध्ये आहेत. शेवटचा प्रश्न पण सेम असाच आहे. याच्यात काय बाबा, इथं चला आपला एक्स अक्ष असतो, वाय अक्ष असतो, इथं शून्य, इथं एक्स अक्ष, इथं एक्स अक्ष, त्याच्यानंतर इथे आपल्याकडे आहे वाय अक्ष. ओके, आता एक्स अक्षावरती काय वेळ दिलाय मिनिटामध्ये, साठ ते ऐंशी, ऐंशी ते शंभर, शंभर ते एकशे वीस आणि विद्यार्थी संख्या. म्हणजे ही जी सामग्री दिली आहे विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या तयारीसाठी जो वेळ दिलाय आणि विद्यार्थी संख्या याचा आयतालेख काढायचा आहे. आता साठ आहे, इथं आपण असा क्रँक मार्क काढू आणि इथून बाबा साठ, सत्तर, ऐंशी, त्याच्यानंतर नव्वद, शंभर, शंभर नंतर एकशे वीस, एकशे वीस नंतर एकशे चाळीस मिनटं आणि एकशे चाळीस नंतर एकशे साठ लास्ट आहे. ठीक आहे, हे काय बाबा इथं लिहायचं आपल्याला वेळ आहे मिनिटामध्ये. हा आपल्याकडे काय दिलाय वेळ, आणि हा वेळ जो आहे तो कशामध्ये, मिनिटामध्ये, मिनिटेमध्ये दिलाय. ओके, झाला हा वेळ. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे विद्यार्थी संख्या जी आहे ती या ठिकाणी चोवीस पर्यंत आपण चारा चाराच्या पाड्यात लिहू. चार एके चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार चौक चौक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस. ठीक आहे, चार एके चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस. तुम्ही पाचाच्या पट्टीत पण लिहू शकता, दहा दहाच्या ह्याच्यात लिहू शकता, जसं तुम्हाला लिहायचं तसं लिहू शकता. बरं, इथं लिहू आपण विद्यार्थी संख्या, विद्यार्थी संख्या, आणि मग यानुसार मग आपल्याला प्रमाणात लिहायचं बाबा काय बाबा प्रमाणामध्ये तुम्ही काय लिहिला लिहाल प्रमाण. प्रमाण दोन आहे, पहिला आहे एक्स अक्षावर आणि दुसरा आहे वाय अक्षावर. एक्स अक्षावर आपण काय घेतलं एक सेमी बरोबर काय बाबा, एक्स अक्षावर एक सेमी म्हणजे वीस वीसचा फरक दिसतो, ऐंशीतून साठ गेले वीस, वीस मिनिटे, वीस मिनिटे. आणि इथं एक्स अक्षावर एक सेमी बरोबर चार विद्यार्थी आपण घेतले, चार विद्यार्थी, बरोबर ना. एक सेमी म्हणजे चार चारचा फरक आहे, चार विद्यार्थी. मग आता याचा आलेख काढू, आयतालेख. पहिले किती चौदा आहे, म्हणजे चौदा विद्यार्थी जवळपास साठ ते ऐंशी मिनिटं अभ्यास करतात. चौदा विद्यार्थी म्हणजे चौदा कुठं सोळा आणि बाराच्या मध्ये असतील चौदा, इथं आपल्याला दाखवायचं आहे मध्ये.
त्याच्यानंतर वीस विद्यार्थी ऐंशी ते शंभर मध्ये अभ्यास करणारे वीस, शंभर मिनिटे अभ्यास करणारे वीस विद्यार्थी, मग इथं वीस पर्यंत आपण बघितलं. त्यानंतर शंभर ते एकशे वीस मिनिटे अभ्यास करतात असे चोवीस विद्यार्थी, मग अजून थोडंसं वर जाऊ चोवीस पर्यंत. त्यानंतर बावीस विद्यार्थी जे आहेत ते एकशे वीस ते चाळीस मिनिट एकशे चाळीस मिनिटे अभ्यास करतात. मग किती बाबा बावीस, म्हणजे वीस वीस आणि चोवीसच्या मध्ये आले आपले बावीस. त्याच्यानंतर सोळा विद्यार्थी आहेत ते एकशे चाळीस ते एकशे साठ मिनिटं अभ्यास करतात, हे सोळा सोळा म्हणजे इथं अशा प्रकारे आला. तर अशा प्रकारे हा ग्राफ आपण काढू शकतो, हा आलेख काढू शकतो, हा आयतालेख काढू शकतो. आणि सोपा प्रश्न एकदम बघा. तर चार प्रश्न बघितले एकदम कमी वेळामध्ये झाले आपले, पंधरा मिनिटात, पंधरा ते वीस, पंधरा सोळा मिनिटांमध्ये या सगळ्या गोष्टी आपल्या झालेल्या आहेत. चारच प्रश्न होते. तर या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. हे प्रकरण आणि ही गणितं खूप महत्त्वाचे आहे, कारण या प्रकरणात जवळपास बारा मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. तर लक्षात घ्या मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच सहा पॉईंट पाच वरती चर्चा करूयात. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, गणित विषय अवघड जात असेल तर काळजी करू नका, तुमच्यासाठी गणित विषयाचा स्पेशल कोर्स आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तयार केलेला आहे. त्या कोर्समध्ये आपण काय केलंय, आतापर्यंत बोर्ड परीक्षेला आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यावर चर्चा केलेली आहे. प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज आपण त्या कोर्समध्ये बनवलेले आहे. हा कोर्स कसा परचेस करायचा आपल्या ॲपवरती जाऊन, तर ते बघूयात आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन. हा तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात. आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. ओ टी पी आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर ओ टी पी टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस, चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे तीन डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्यांनी तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्यांनी. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला U P I I D विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा U P I I D किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो U P I I D आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा U P I I D, आता माझा गुगल पेचा U P I I D कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, U P I I D आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला U P I I D असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो U P I I D या ठिकाणी मी इथं टाकला, समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्या.